नमस्कार मंडळी, mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज घेऊन आले आहे मस्त अशी बीट आणि छोले मसाल्याची रेसिपी. तर तुम्ही म्हणत असाल बीट का जोडलं असेल, तर सांगते, चला ऐका. तर बीटरूट हे शक्यतो आमच्या घरामध्ये मी आणि माझे मिस्टर दोघंच खातो, पण माझा मुलगा आणि माझे मामांजी खात नाहीत. तुमच्याही घरामध्ये असे नखरे करणारे बरेच जण असतील, तर त्यांच्याही पोटात बीट जावं म्हणूनसाठी काहीतरी करत राहायची खटपट. तर मी सुद्धा अशीच काहीतरी करत असते, म्हणजे कधी बीटरूटचे पराठे करते, कधी एखाद्या भाजीमध्ये कट करून घालते, कधी मसाल्या भातामध्ये घालते. तर मी आज मस्त असे बीटरूट आणि छोले मसाला ट्राय केलेला आहे. अगदी भन्नाट झाली होती बरं का भाजी. त्याचबरोबर माझा मुलगा एक चपाती खातो, तर आज आवडीने त्याने आणखीन एक चपाती खाल्लेली आहे आणि म्हणाला खूप खूप टेस्टी झाली आहे. म्हणूनच मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर सर्वप्रथम मी घात भिजत घातले होते रात्री हे छोले, नेहमीप्रमाणे जे जे छोले असतात ते वालेच, तर अर्धी वाटी घातले होते भिजत. तर मी आता डायरेक्टली फास्टमध्ये रेसिपी सांगत आहे. चला तर मग मी कढई घेतली आहे, ती छान तापल्यानंतर त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. तर मी दोन कांदे, दोन टमॅटो आणि एक बीट, अर्धा इंच अद्रक, पाच ते सात लसूणच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा मीठ घालून मस्त वाटण करून घेतलं होतं. अगदी अशी प्युरी, म्हणजे आपण टोमॅटोची प्युरी करतो की नाही त्या पद्धतीने मी ह्या सगळ्या जिन्नसची एकदाच प्युरी करून घेतलेली आहे. मी दाखवत नाही आहे, डायरेक्ट मिक्सरच्या जारमध्ये ही प्युरी झालेली आहे. तर आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर यामध्ये आपण आता सर्वप्रथम आपण ह्या कडकडीत तेलामध्ये कढीपत्ता स्वाहा करूया, त्यानंतर राई, त्यानंतर जिरे. हे स्वाहा झाल्यानंतर छान असं तडतडतात बघा. हे छान तडतडल्यानंतर यामध्ये मी ते सर्व मिश्रण जे आहे ना प्युरी केलेलं एका मिक्सरच्या जारमध्ये, ते सर्व पलटी करणार आहे. तर सर्व अशा आणि ह्यामध्ये टाकून घ्यायचं. आणि हे सगळं जिन्नस सगळं म्हणजे सगळं कच्चं होतं, म्हणजे डायरेक्टली कट केले आणि डायरेक्ट त्याची प्युरी करून टाकली. म्हणून ह्याला छान भाजून घ्यायचं तेलामध्ये. तर मस्त असं आपलं सगळं जे वाटण होतं ते तेलामध्ये स्वाहा झालेलं आहे. तर आता मस्तपैकी हे जिन्नस आपण छान भाजून घेऊया तेलामध्ये. तर कमीत कमी पाच ते दहा मिनिट हे छान भाजून घ्यायचं. ह्याचा पूर्ण कच्चापणा घालवायचा, बीटचा, कांद्याचा, टोमॅटोचा.
तर रंग पण खूप खूप डिलिशियस येतो, अगदी अप्रतिम. नक्कीच करून पहा तुम्ही ही रेसिपी. आणि चॅनेलवर जर नवीन आला असाल तर अशाच वेगवेगळ्या रेसिपीज, असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या न आवडणाऱ्या बीटरूट म्हणजे न खाणाऱ्या बीटरूट फॅमिली मेंबर्सना नक्की शेअर करा आणि नक्की करून पहा, खूप खूप टेस्टी होते. तर मस्त आपलं आता बघू शकता असा कच्चापणा ह्याचा दूर होत आहे आणि छान असं भाजून घेत आहे. तर यामध्ये आपण आता एक मिनिटानंतर मी एक चमचा मोठा मिठाचा टाकून घेतलेला आहे आणि नंतर मस्त असं आपण हे परतून घेऊया. यानंतर यामध्ये आपण हळद एक चमचा घालून घेतलेली आहे. यानंतर थोडासा गरम मसाला घातलेला आहे, तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता. त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे मी. थोडीशी धने पावडर घालायची, तर अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा कसुरी मेथी, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद. हे सर्व घातल्यानंतर यामध्ये आपल्याला जेवढं आपण तिखट खातो तेवढ्या तिखटपेक्षा रोजच्यापेक्षा थोडंसं जास्त तिखट टाकायचं. म्हणजे मी रोज एक चमचा टाकते, माग पाव चमचा जास्तीचा टाकलेला आहे, बघू शकता. तर हे सर्व एकजीव करायचं. मस्त असं एकजीव केल्यानंतर छान आपण हे सर्व आणखीन एकदा एक मिनिट भाजून घ्यायचं मस्त असं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहत राहा. तर मस्त असं आपलं हे भाजत आलेलं आहे. तर यामध्ये आपण आता छोले टाकून घेऊया. तर मस्त असं मी भिजवलेले छोले टाकले नाहीत बरं का, छोले छान शिजवून घेतले कुकरला तीन शिट्ट्या काढून. व्हिडिओ फार मोठा होईल म्हणून मी ते दाखवलेलं नाही. तर ह्याच्यामध्ये ते शिजवलेले छोले घालून घेतले आणि यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. जेवढं तुम्हाला रस्सा हवा ग्रेव्ही त्या तेवढं तुम्ही ह्यामध्ये पाणी ओतू शकता. मग मस्त हे दोन मिनिट शिजून द्यायचं छान असं. यानंतर आपला हा रेडी होतो छोले बीटरूट छोले मसाला. छोले मसाला नाही तर बीटरूट छोले मसाला. आज आमचे मामा पण मामांना पण खूप आवडली होती ही भाजी. म्हणजे काय झालं माहिती आहे का, आमचे कारभारीसुद्धा बसले होते जेवायला आणि जेवायला बसल्या ते म्हणाले, हे काय आहे गं, असं का रंग दिसतोय भाजीचा? तर मग आमचे मामा म्हणाले, अरे आधी खाऊन तरी बघ, लय भारी झाली हा आजची भाजी, असे म्हणाले. तर मग काय, त्यांना पण सर्व केल्यावर खूप आवडली आणि मग मी माझंही ताट घेतलेला आहे खाण्यासाठी. तर खरंच सांगते, एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही अख्खं बीट जरी वापरलं ना तरीही त्या ती भाजी ना इतकी टेस्टी होते, म्हणजे अजिबात उग्र लागत नाही, अगदी मस्त होते. मी पण नवीन पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे अशी आगळी वेगळी भाजी आणि छान होते की नाही हे पण पाहिलं तर टेस्ट केल्यानंतरच तर खरंच खूप आवडली. लिंबू पिळायची पण गरज नाही, कारण की मी दोन टोमॅटो मोठ्या साईजचे घातलेले, त्याच साईजचा एक बीट घातलेला आणि दोन मोठे मोठे कांदे घातलेले, त्यामुळे खरंच ग्रेव्ही टाईप अगदी खूप छान बीटरूट छोले मसाला झालेला आहे. तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास किंवा ही रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर अभिप्राय जरूर कळवा.